हॅलो फ्रेंड्स, आज आपण वणीगड म्हणजे सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जातोय. सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जात असताना वणीगडावरती जे निसर्गाचं सौंदर्य आहे ते आज आपण अनुभवणार आहोत. दोन्हीही साईडला म्हणजे रस्त्याच्या दोन्हीही कडेला सुंदर असं निसर्ग आहे. त्यामध्येच जणू काही ढग जे आहेत ते आपल्याला हाताला लागतील असाच अनुभव येतो. त्यानंतर आपण रस्तेसुद्धा जे अनुभवतोय आत्ता ते खूप सुंदर केलेले आहेत. या अगोदर जेव्हा आम्ही वणीला जायचो तेव्हा इथले रस्तेसुद्धा व्यवस्थित नव्हते, पण आता ते खूप चांगले झालेले आहेत. बघा, ही समोर जी कमान दिसत आहे इथून वणीगडाच्या घाटाची सुरुवात होते. बघा, आता आपण ही कमान पार करून घाटाला सुरुवात केलेली आहे. असं म्हणतात की हा गड 7 डोंगरावर आहे, म्हणजे 7 डोंगराचा सप्तशृंगी गड आहे.
एक मिनिट थांबू आपण. नाही नाही, घोडा नाही.
तर सप्तशृंगी गड हा सप्तशृंग गडावरती वणी आहे, म्हणजे 7 डोंगरावरती देवी आहे.
तो म्हणतो तुला काय करतो, त्या वॉटरफॉलच्या तिथं सोडून आम्ही जातो.
सुंदर असा वॉटरफॉल, खूप सुंदर असं इथे विलक्षणीय दृश्य आहे. हे बघा, हे आहे रोपवे. या रोपवेमधून आपण डायरेक्ट देवीच्या गर्भगृहात प्रवेश करू शकतो. ही सुविधा सुद्धा इथे अत्यंत सुंदर अशी केलेली आहे, म्हणजे आपल्याला एवढ्या पायऱ्या चढायची सुद्धा गरज नाहीये. रोपवेमध्ये आपण बसून देवीच्या गर्भगृहात प्रवेश करू शकतो. एक येण्यासाठी आणि एक जाण्यासाठी असे 2 रोपवे आहेत.
कारण काय?
वरती आल्यानंतर असे सुंदर देवीचे दर्शन झालेले आहे आणि मन अगदी प्रसन्न झालेले आहे. Thank you.